नाना, आपण नागपूरकडे वळूयात. दोन हजार एकोणीसला आपण पाहिलं की शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढणारा नेता विरुद्ध शहरी विकासाचं स्वप्न बघणारा नेता अशी ती लढत झाली. आणि पण तेव्हा Nana Patole फक्त भंडारा गोंदियाचे नेते होते, ते नितीन गडकरींना लढत देतील का, ते नागपुरातले नव्हते असं बोललं गेलं त्यावेळी. पण आता Nana Patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचा राज्यभर वावर आहे. राज्यामध्ये नाना पटोलेंचा म्हणजे एक चेहरा म्हणून, काँग्रेसचा चेहरा म्हणून Nana Patole आहेत. तर अशा परिस्थितीत आता दोन हजार चोवीसला नितीन गडकरींविरोधात Nana Patole पुन्हा मैदानात उतरतील का नागपुरातून?
बघा, आखरी जी काही राज्याची स्थिती आहे आणि आता अलीकडे सर्वे ही पद्धत चालतं आणि हायकमांडजवळही सर्वे चाललेला आहे, आमचाही सर्वे चाललेला आहे. या याच्यामध्ये हायकमांडला जे वाटेल त्या आदेशाचं पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यांनी म्हटले की तुम्ही उद्या भंडारा गोंदियात लढा किंवा नागपूरमध्ये लढा, तर मी लढेल. त्यांनी सांगितलं की तुमचं काम प्रचाराचंच आहे, तर मी प्रचार करेल. एकदम सिंपल आहे. मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्ष हायकमांड मला जो आदेश देईल त्याचं मी पालन करेल. आज मी स्वतः डिसाईड करू शकत नाही, मी प्रमुख असेलही, मी दुसऱ्यांसाठी करू शकतो, पण माझ्यासाठी डिसाईड करायचं असेल तर मला हायकमांडचा जो काही आदेश असेल त्याचं पालन करणं हे माझं काम आहे. त्यामुळे जे आदेश येईल त्या पद्धतीची लढाई लढायला मी तयार आहो.